नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण उपवास स्पेशल थाळी बनवणार आहोत. नेहमी उपवास असताना साबुदाणा खिचडी किंवा साबुदाण्याचे वडे खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा ही रेसिपी. आज आपण उपवासाचा डोसा बनवणार आहोत, त्यासोबत खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याची भाजीही बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप भगर घेतलेली आहे. बऱ्याच ठिकाणी याला वरीचे तांदूळही म्हटलं जातं. आता यात आपल्याला अर्धा कप साबुदाणे घालून घ्यायचे आहेत आणि त्याचसोबत 3 चमचे शेंगदाणेही घालून घ्यायचे आहेत. या सगळ्यांना 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता यात थोडंसं पाणी घालून 5 ते 6 तास आपण भिजवण्यासाठी ठेवणार आहोत. पाहू शकता 5 ते 6 तासानंतर मी याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलेलं आहे. आपले साबुदाणे, भगर आणि शेंगदाणे खूप छान असे भिजलेले आहेत. आता याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता मी इथे मिक्सर जार घेतलेला आहे. आता याला थोडं थोडं करून बारीक करून घेणार आहोत. इडली किंवा डोशाचं बॅटर ज्याप्रमाणे आपण बारीक करून घेतो त्याचप्रमाणे हे करून घ्यायचं आहे, पण यात जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, नाहीतर बॅटर हे पातळ होईल. पाहू शकता छान अशी बारीक पेस्ट झालेली आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता मी इथे दुसरी बॅच घेत आहे. त्या बॅचमध्ये 3 ते 4 चमचे दही घालून घेणार आहे. दही घातल्यामुळे आपले डोसे खूप छान असे टेस्टी लागतात. आता हे मिश्रण 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित फेटून घेऊ. यात आपण इनो किंवा सोड्याचा वापर करणार नाही आहोत, म्हणून या पिठाला आपण रात्रभर आंबवण्यासाठी ठेवणार आहोत. सकाळ झालेली आहे. पाहू शकता आपलं पीठ छान असं आंबवलं गेलेलं आहे. डाळ तांदूळाच्या पिठासारखं हे फुगून वर येत नाही, पण छान असं आंबलं जातं. आता आपण यात चवीपुरता मीठ घालून घेणार आहोत आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. इथे मी 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याचे साल काढून छोटे छोटे काप तयार करून घेतलेले आहेत. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यात तेल घालून घेणार आहे. तेल आपलं गरम झालं आहे, त्यात जिरे घालून घेणार आहे. आता यात हिरवी मिरचीचे काप घालून घेणार आहे.
यात आता आपण कट करून घेतलेला बटाटा घालून घेणार आहे. त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यात आता चवीपुरता मीठ घालून घेणार आहे. ही भाजी आपण उपवासासाठी करत आहोत म्हणून आपण यात हळद वगैरे घालणार नाही आहोत. आणि परत आता एकजीव करून घेणार आहोत. तयार आहे आपली उपवासाची भाजी. आता आपण इथे उपवासाची चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे मिक्सर जार घेतलेला आहे. त्यात अर्धा कप ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे. त्यात 2 ते 3 हिरवी मिरचींचे काप घालून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा जिरे घालून घेणार आहोत. चवीपुरता मीठ आणि यात आता 4 ते 5 चमचे पाणी घालून याची बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत. पाहू शकता आपली चटणी छान अशी तयार झालेली आहे. तुम्हाला यावर जर तडका द्यायचा असेल तर तुम्ही तोही देऊ शकता. तडका देत असताना फक्त जिरा आणि तेलचा वापर करायचा. आता आपण डोसे काढून घेणार आहोत. तवा आपला मध्यम गरम झालेला आहे. आपण त्याला तेल लावून घेणार आहोत. आता यावर आपल्याला 2 चमचे बॅटर घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं पसरून घ्यायचं आहे. इथे आपण स्पंज डोसा बनवत आहोत म्हणून थोडं जाडच ठेवणार आहोत. पाहू शकता आपल्या डोश्याला खूप छान अशी जाडी आलेली आहे. आता आपण चारी बाजूंनी तेल टाकून घेणार आहोत. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूपही टाकू शकता. आता या डोश्याला आपण परतून घेणार आहोत. पाहू शकता खालून किती सुंदर असा डोसा शेकला गेलेला आहे. त्याला कलरही खूप छान आलेला आहे. आता खालच्या बाजूलाही आपण मिनिटभर शेकून घेणार आहोत. डोसा शेकत असताना गॅस हा मध्यमच ठेवायचा आहे. आता दुसरी बाजूही आपण चेक करून घेणार आहोत. पाहू शकता दुसरी बाजूही छान अशी शेकली गेलेली आहे. आपला उपवासाचा डोसा तयार झालेला आहे. हे डोसे गरमागरमच छान लागतात. तयार झालेले तर आपले उपवासाचे डोसे, बटाट्याची भाजी आणि चटणी. ही उपवासाची थाळी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.